नमस्कार फ्रेंड्स, नागपंचमी हा श्रावण महिन्यातील सण असून या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची पद्धत आहे. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली असे मानले जाते. चला तर नागपंचमी सणाविषयीची अधिक माहिती जाणून घेऊया. भारतीय संस्कृतीत अनेक प्रकारे नागाची पूजा केली जाते. कृषी संस्कृतीत नागाच्या पूजनाचे महत्त्व विशेष आहे. नाग आणि साप हे शेताचे रक्षणकर्ते म्हणून शेतकरी बांधवांचा मित्र मानला जातो. या सणाच्या निमित्ताने विवाहित बहिणीला तिचा भाऊ माहेरी घेऊन येतो अशी पद्धती भारतात रूढ आहे. नागपंचमीला स्त्रिया व मुली झाडाला झोके बांधून गाणे म्हणत झोके घेतात. पूजेला जाण्यासाठी हाताला मेहंदी लावण्याची पद्धत ही हौसेचा भाग म्हणून आलेली दिसते. या दिवशी महिला घराची स्वच्छता करतात, जमिनी शेणाने सारवितात, अंगणात रांगोळी काढतात, नागाची चित्रे भिंतीवर काढतात आणि त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी नागाच्या वारुळापाशी महिला गाणी म्हणत जातात आणि त्या वारुळाची पूजा करतात. भारताच्या काही प्रांतात जिवंत नागाची पूजा होते. दूध लाह्या नागाला दिल्या जातात. नागपंचमीच्या काही आख्यायिका प्रचलित आहेत. एका शेतकऱ्याच्या नांगराच्या फाळाने नागिनीची तीन पिल्ले मृत्युमुखी पडली व त्यामुळे नागदेवतेचा कोप झाला. त्यामुळे या दिवशी शेतकरी त्यांच्या शेतात नांगरत नाहीत, कोणीही खणत नाही, घरी कोणीही भाज्या चिरायच्या नाही, तवा वापरायचा नाही व कुटायचेही नाही, असे काही नियम पद्धती पाळण्याची प्रथा आहे. श्रद्धाळू माणसे नागदेवतेची पूजा करून तिला दूध लाह्याचा व गव्हाच्या खिरीचा नैवेद्य दाखवतात. तर या सणाला चण्याची डाळ, गूळ यांपासून बनविलेल्या उकडीची पुरणाची दिंडे तयार केली जातात. नागपंचमीसाठी वेदकालापासून अनेक प्रथा प्रचलित आहेत. त्यांपैकी एक कथा सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्तेश्वर हा तिचा भाऊ होता. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्तेश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करीन. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून नागपंचमी सणासाठी नववधू माहेरी येतात. झिम्मा, फुगड्या, झाडाला झोके बांधून खेळणे या गोष्टी करून स्त्रिया हा सण आनंदाने साजरा करतात. पूर्वी लहान असताना नागपंचमीचे महिलांचे हे खेळ बघण्यात आले. म्हणजे नागपंचमीच्या सणापूर्वी आठ ते दहा दिवस आधी गल्लीतील सर्व लहान मोठ्या स्त्रिया एकत्र येऊन झिम्मा, फुगडी, पिंगा इत्यादी खेळ मनसोक्त खेळायच्या. खेळता खेळता उखाणे, गाणी म्हणत मन मोकळं करायच्या. शेवटी काय, सर्व प्राणीमात्रांमध्ये परमेश्वर आहे हे शिकवणारा हा सण एकूणच आनंद देणारा आहे. दर बारा वर्षांनी नागपंचमीच्या दिवशी देशभरातील नाथ संप्रदायांचे लोक गंगा गौतमी म्हणजेच अहिल्या गौतमी संगमावर स्नान करतात. यावर्षी नागपंचमी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी आहे. आणखी म्हणजे सर्पयज्ञ करणाऱ्या जन्मेजय राजाला आस्तिक नावाच्या ऋषींनी प्रसन्न करून घेतले. जन्मेजयाने वर मागा असे म्हटल्यावर सर्पयज्ञ थांबवण्याचा वर त्यांनी मागून घेतला. जन्मेजयाने सर्पयज्ञ थांबवला तो दिवस पंचमीचा होता. दूध लाह्या वाहू नागोबाला, चल ग सखे वारुळाला, नागोबाला पूजायाला. नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.